शिवसेना अपात्र आमदार प्रकरणाबाबत मोठी बातमी. नार्वेकरांची कोर्टात धाव. शिवसेना 16 अपात्र आमदारांच्या याचिकेवर 31 डिसेंबरपर्यंत निर्णय अपेक्षित होता, परंतु आता या निकालाची आता अजून 10 जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. विधानसभा अध्यक्षांनी सुनावणीसाठी येत्या 10 तारखेपर्यंत मुदत वाढवून देण्याची मागणी केली होती. त्यावर आता कोर्टाने पुढची तारीख दिली आहे. त्यामुळे शिवसेना अपात्र आमदारांवरील याचिकेवरील निकाल अजून 10 दिवस पुढे ढकलण्यात आला आहे. विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणाबाबत सलग विधिमंडळात सुनावणी घेतली. यावेळी दोन्ही गटाच्या नेत्यांची उलट साक्ष नोंदवण्यात आली. या दरम्यान दोन्ही बाजूंच्या वकिलामध्ये खटके देखील उडाले. या सगळ्या घडामोडीनंतर सुनावणी अंतिम टप्प्यावर आली, पण तरी देखील 31 डिसेंबरपर्यंत निकाल जाहीर करणं शक्य नसल्याची भूमिका राहुल नार्वेकर यांनी घेतली आहे. त्यानंतर त्यांनी कोर्टात धाव घेत या संदर्भात याचिका दाखल केली होती. त्यानंतर कोर्टाने आता तारीख वाढवून दिली आहे. दरम्यान याबाबत राहुल नार्वेकर म्हणाले की मला 2,71,000 पानांचं वाचन करायचं आहे. 20 डिसेंबरपर्यंत सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाईल. यातच 30 डिसेंबरपर्यंतचा काळ कमी पडतोय, त्यामुळे आणखी 3 आठवडे द्या अशी मागणी राहुल नार्वेकर यांनी कोर्टात केली होती. त्यांची मागणी कोर्टाने मान्य केली असून आता त्यांना 10 दिवसांची मुदत वाढवून दिली आहे.